Amravati महानगरपालिका महिला बालकल्याण समितीद्वारा शहरातील विधवा महिलांकरिता स्वयं आधार योजना राबविण्यात येत असून त्या अंतर्गत त्यांना व्यावसायिक तांत्रिक प्रशिक्षण देऊन स्वयंरोजगार मिळण्याच्या दृष्टीने सबसिडीवर कर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील साठ महिलांना ॲडव्हान्स ड्रेस डिझायनिंग व नर्सिंगचे प्रशिक्षण देण्यात आलेले असून त्याचा समारोपीय कार्यक्रम बचपन स्कूल श्यामनगर अमरावती येथे आयोजित करण्यात आला होता. अमरावती येथील आमदार सुलभा खोडके यांच्या अध्यक्षतेत व आयुक्त प्रशांत रोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस हारार्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सर्व प्रशिक्षित महिलांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच प्रशिक्षणादरम्यान महिलांनी तयार केलेल्या ड्रेसची प्रदर्शनी लावण्यात आलेली होती. रोबीहुड आर्मी यांनी यावेळी उपस्थित महिलांना जीवनावश्यक वस्तूंच्या साहित्याची किट देऊन सामाजिक संदेश दिला. आमदार सुलभा खोडके यांनी महिलांना संबोधित करताना विधवा महिला यांनी स्वतःला कमजोर व निराधार न समजता अधिक सक्षमपणे कार्य करून समाजासमोर आदर्श निर्माण करण्याचे आवाहन केले. तसेच आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. आयुक्त यांनी या प्रकल्पाची स्तुती करत विधवा महिलांनी आपला जीवन प्रवास सुसह्य होण्यासाठी या प्रशिक्षण व योजनेचा योग्य पद्धतीने लाभ घेण्याचे आवाहन केले. तसेच महानगरपालिका आवश्यक ते सहकार्य करण्याचा विश्वास दर्शवला. याप्रसंगी महिला व बाल विकास अधिकारी नरेंद्र वानखडे यांनी या योजनेची सविस्तर माहिती व स्वरूप मान्यवरांना सांगत संपूर्ण महाराष्ट्रात हा नाविन्यपूर्ण उपक्रम असल्याचे सांगितले. प्रशिक्षण नियुक्त संस्थेचे अध्यक्ष राजीव यांनी नर्सिंग प्रशिक्षणादरम्यान सर्व लाभार्थ्यांना शंभर टक्के रोजगार उपलब्ध करून दिल्याचे नमूद केले. तसेच भविष्यात सुद्धा आपली संस्था मी विधवा महिलांकरिता निरंतर कार्यरत राहील असा विश्वास दर्शविला. सदर कार्यक्रमास महिला बालकल्याण समिती सभापती सुनंदा खरड, झोन सभापती नूतन भुजाडे, महिला बालकल्याण समिती उपसभापती माधुरी ठाकरे, नगरसेविका शोभा शिंदे, सुरेखा लुंगारे, रोबीहुड आर्मीचे यशराज इंगोले व त्यांची संपूर्ण टीम आणि प्रशिक्षण घेतलेल्या महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती राठोड व आभार प्रदर्शन सहाय्यक आयुक्त नरेंद्र वानखडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यास पब्लिक एज्युकेशन सोसायटीचे कर्मचारी, महिला व बालकल्याण विकास विभागाचे कर्मचारी अमोल साकुरे, प्रियंका रघुवंशी यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.